क्रांतीसिंह नाना पाटीलनगर इथल्या भाजी मंडईमधील भाजी विक्रेते, शेतकरी, लघु व्यावसायिक आणि केबिनधारक यांनी पहलगाममध्ये पर्यटकांवर झालेल्या अमानुष हल्ल्याचा निषेध करत आंदोलन केलं. यावेळी आंदोलकांनी पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणा देत परिसर दणाणून सोडला. काश्मीर पहलगाम इथं पाक अतिरेक्यांनी अमानुषपणे गोळीबार करत पर्यटकांची हत्या केली आहे. या घटनेचा सर्व स्तरातून निषेध होतोय. आज काश्मीर पहलगाम इथल्या भ्याड अतिरेकी हल्ल्याच्या निषेधार्थ क्रांतीसिंह नाना पाटील नगर इथं निदर्शन करण्यात आली. यावेळी आंदोलकांच्या वतीनं भ्याड हल्ला करणाऱ्या राक्षसी वृत्तीच्या अतिरेक्यांचा निषेध करण्यात आला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते गजानन विभुदे, चंद्रकांत बागडी, भाजी मंडई कमिटीचे अध्यक्ष आनंदराव पाटील, महेश मिस्त्री, मधुकर पाटील, प्रकाश जोशी काका, गणेश पवार, महम्मद बागवान, कमलाकर यादव, पवन सूर्यवंशी, सुशांत विभूते, रमेश गुरव, भाऊ चव्हाण, सविता पाटील, गीता पाटील, सोनाली कांबळे यांच्यासह कमिटीमधील इतर सदस्य, भाजी विक्रेते, केबिनधारक, शेतकरी उपस्थित होते.